खानापुरात महाराष्ट्र एकीकरण समितीची मते अबाधित राखण्यासाठी लोकसभा निवडणूक लढा. खानापूर तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीची बैठक शुक्रवार दिनांक बारा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी राजा शिव छत्रपती स्मारक येथील कैलासवासी माजी आमदार बी वाय चव्हाण सभागृहात पार पडली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी खानापूर तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीचे अध्यक्ष श्री गोपाळराव बळवंतराव देसाई हे होते. आगामी लोकसभा निवडणुकीसंदर्भात पुढील नियोजन करण्यासाठी सदर बैठक बोलावण्यात आली होती. बैठकीला महाराष्ट्र एकीकरण समितीचे कार्यकारी सदस्य व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक व स्वागत समितीचे सरचिटणीस आबासाहेब दळवी यांनी केले. यावेळी समितीचे ज्येष्ठ कार्यकर्ते राजाराम देसाई म्हणाले की महाराष्ट्र एकीकरण समितीने एकोणीसशे सत्तावन्न पासून आजतागायत ज्या ज्या लोकसभा निवडणुका झाल्या त्यावेळी महाराष्ट्र एकीकरण समितीने निवडणूक लढवायला हवी होती. तसे झाले असते तर महाराष्ट्र एकीकरण समितीचे अस्तित्व अबाधित राहिले असते. महाराष्ट्र एकीकरण समितीने लोकसभा निवडणूक न लढविल्यामुळे मराठी भाषिक मतदार हे राष्ट्रीय पक्षांकडे वळले गेले. ते परत कधीही स्वगृही परतले नाहीत. त्यामुळे समितीची मते अबाधित राखायची असतील तर लोकसभा निवडणूक लढवणं गरजेचं आहे, असं सांगत त्यांनी निवडणूक निधी म्हणून दहा हजार रुपयांची देणगी जाहीर केली. त्याचप्रमाणे श्री जे एल हेब्बाळकर गुरुजी यांनी देखील पाच हजार रुपयांची रोख वर्गणी महाराष्ट्र एकीकरण समितीला देऊ केली. मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समिती सदस्य बाळासाहेब शेलार बोलताना म्हणाले, यापूर्वी ठरल्याप्रमाणे खानापूर तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीने कारवार लोकसभा निवडणूक ही लढवलंच पाहिजे. याआधी समितीने कधीच लोकसभा निवडणूक लढवली नव्हती. मात्र याचा अर्थ असा होत नाही की यापुढे देखील ती लढवू नये. मागील दोन ते तीन बैठकीमध्ये जबाबदार नेते व माजी लोकप्रतिनिधी अनुपस्थित आहेत, याबद्दल त्यांनी खंत व्यक्त केली. सीमा प्रश्न सोडवण्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले, हौतात्म्य पत्करले. त्याचबरोबर महाराष्ट्र एकीकरण समितीच्या जीवावर अनेकांनी विविध पदे देखील भूषवली आहेत आणि तेच लोक आज बैठकीला अनुपस्थित आहेत. त्यांच्या या कृतीचा त्या नेते मंडळींनी गांभीर्यानं विचार करावा, असं ते म्हणाले. आजच्या बैठकीला अनुपस्थित असलेल्या माजी लोकप्रतिनिधींना निवडून देत असताना महाराष्ट्र एकीकरण समितीच्या प्रत्येक कार्यकर्त्याने तन मन धन अर्पण करून त्यांच्यासाठी काम केलंय आणि आज समिती बळकट करण्याची गरज असताना या नेते मंडळींनी समितीकडे पाठ फिरवावी हे कितपत योग्य आहे याचा विचार त्यांनी करावा. तसेच महाराष्ट्र एकीकरण समितीच्या उमेदवाराला जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून देण्यासाठी तन मन धनाने प्रत्येकाने प्रयत्न करावेत असं ते यावेळी म्हणाले. माजी जिल्हा पंचायत सदस्य श्री जयराम देसाई म्हणाले की श्री निरंजन सिंह सरदेसाई यांची उमेदवारी महाराष्ट्र एकीकरण समितीने अधिकृतरित्या जाहीर केलेली आहे. सीमा प्रश्न जोवर सुटत नाही तोवर मराठी भाषिक एकत्र राहणार अशी शपथ आमच्या पूर्वजांनी घेतलेली आहे आणि त्याचा मान राखत आपण सीमा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत एकसंघ होऊन लढा दिला पाहिजे. विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारी मिळवण्यासाठी रस्सीखेच केली जाते, मात्र लोकसभेसाठी धाडस दाखविणाऱ्या या युवा कार्यकर्त्याचे आपण कौतुकच केलं पाहिजे आणि निरंजन सिंह सरदेसाई यांच्या पाठीशी प्रत्येक मराठी भाषिकाने उभे राहत आपला मराठी बाणा दाखवला पाहिजे असं देखील ते यावेळी म्हणाले. त्याचप्रमाणे जैन कोप येथील एक कार्यकर्ता श्री तानाजी गुरव यांनी महाराष्ट्र एकीकरण समितीला निवडणूक निधी म्हणून अकरा हजार रुपयांची रोख देणगी दिली. समितीचे खजिनदार संजीव पाटील हे बोलताना म्हणाले की निरंजन सिंह सरदेसाई यांना महाराष्ट्र एकीकरण समितीने उमेदवारी दिली आहे. त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे प्रत्येक कार्यकर्त्याचं कर्तव्य आहे. प्रत्येकाने आपल्या कुटुंबियांसमवेत समिती उमेदवाराच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. हल्ली युवा पिढी राष्ट्रीय पक्षांकडे वळत चाललेली आहे. बाप समिती कार्यकर्ता तर मुलगा राष्ट्रीय पक्षाचा कार्यकर्ता असे होत असताना दिसत आहे. अशी विसंगती न राहता प्रत्येकाने स्वतःला समितीच्या प्रवाहात वाहून घेणं गरजेचं आहे. दोनशे पाचशे रुपयांसाठी लाचारी पत्करून राष्ट्रीय पक्षाचे गुलाम बनू नका, तर स्वाभिमानाने महाराष्ट्र एकीकरण समितीच्या पाठीशी उभे राहा असं देखील ते यावेळी म्हणाले. माजी सभापती मारुतीराव परमेकर बोलताना म्हणाले की मागील बैठकीत लोकसभेसाठी उमेदवार द्यावा की देऊ नये यासाठी मत मतांतरे झाली, पण बहुसंख्य कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार समितीने उमेदवार देण्याचं ठरवले. महाराष्ट्र एकीकरण समितीच्या मतदारांना मत स्वातंत्र्य दिल्यास ते राष्ट्रीय पक्षाच्या दावणीला बांधले जात आहेत, त्यामुळे समितीची ताकद कमी होत चाललेली आहे. महाराष्ट्र एकीकरण समितीची मते अबाधित राखायची असतील तर यापुढे येणारी प्रत्येक लोकसभा समितीने लढवलीच पाहिजे. लोकसभेत पराभव पदरी पडणार हे माहीत असूनही श्री निरंजन सिंह सरदेसाई यांनी केलेलं धाडस कौतुकास्पद आहे. त्यामुळे मराठी भाषिक म्हणून प्रत्येक मराठी भाषिकाने निरंजन सरदेसाई यांच्या पाठीशी राहणं गरजेचं आहे. श्री विलासराव बेळगावकर बोलताना म्हणाले की बैठकीत काही निर्णय आपल्या मनाविरुद्ध झाले म्हणून बैठकीला अनुपस्थित न राहता संघटनेनं घेतलेल्या निर्णयाशी बांधील राहून कार्य करणं हे प्रत्येक नेत्याचं कर्तव्य आहे. त्यामुळे आजी माजी लोकप्रतिनिधी आणि समितीच्या ज्येष्ठ नेत्यांनी म- मिळून मराठी भाषेसाठी एकत्रित काम करूया व आपली मराठी संस्कृती, मराठी भाषा टिकवूया. स्वेच्छेने निवडणूक लढविण्यासाठी तयार झालेल्या कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहणं हे आपलं कर्तव्य आहे असं ते म्हणाले. समितीचे सरचिटणीस आबासाहेब दळवी बोलताना म्हणाले, की लोकसभेला महाराष्ट्र एकीकरण समितीने उमेदवार देणं गरजेचं आहे. यापूर्वीपासूनच लोकसभा निवडणूक समितीने लढवली असती तर समिती कार्यकर्ते समितीलाच बांधील राहिले असते. ते न झाल्यामुळे आज समितीला गळती लागली आहे. समिती बळकट करण्यासाठी येणारी प्रत्येक निवडणूक लढवणं हे गरजेचं आहे. लोकसभेचे उमेदवार निरंजन सरदेसाई म्हणाले की महाराष्ट्र एकीकरण समितीचे अस्तित्व टिकवण्यासाठी आपण सर्वांनी मिळून ही निवडणूक लढवूया आणि समितीचं अस्तित्व टिकवूया. आपण सर्वजण मराठी भाषिक आहोत व जन्माने आपण हिंदू आहोत. हिंदुत्वाचा मुद्दा पुढे करून राष्ट्रीय पक्ष हिंदू हिंदूंमध्ये भांडण लावत आहे. त्यामुळे आपण सर्वांनी एकसंघ होऊन हा लढा दिला पाहिजे व मराठी भाषा आणि संस्कृती टिकवली पाहिजे. अध्यक्षीय भाषणात गोपाळराव देसाई म्हणाले की समितीचे निरंजन सरदेसाई यांची उमेदवारी सोमवार दिनांक पंधरा एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज भरून निवडणूक प्रचार कार्याला सुरुवात करूया. नवहिंद सोसायटीच्या नवीन इमारतीमध्ये कार्यालयाचे उद्घाटन करू असे सांगितले. शेवटी आभार श्री कृष्णा कुंभार, उपाध्यक्ष, गर्लगुंजी विभाग यांनी मानले.